महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
माळवटा येथे अखिल भारतीय 19वे बौद्ध धर्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. माळवटा येथे भदंत बुद्धभूषण थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय 19वी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणात संपन्न झाली. उपासक उपासिकांनी पूज्य भंते यांच्यावर पुष्पांचा वर्षाव करत त्यांचं भव्य स्वागत केलं. अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये अध्यक्षस्थानी डॉक्टर RS Indavan Mahathero हे होते, तर धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून पूज्य भंते नागघोष महाथेरो हे होते. प्रमुख उपस्थिती म्हणून पूज्य भंते धम्मदीप महाथेरो, पूज्य भिकुणी आर्याजी रूपानंद, पूज्य भंते पय्यवर्धन, पूज्य भंते आनंद, पूज्य भंते पटिसेन यांच्यासह अनेक भिक्खू उपस्थित होते. या धम्म परिषदेचे संयोजक आयोजक पूज्य भंते बुद्धभूषण यांनी केलं. धम्म परिषदेसाठी पूज्य भंते संघरत्न यांनी अतिशय मेहनत घेतली. या धम्म परिषदेला पंचक्रोशीतील शेकडो उपासक उपासिका उपस्थित होत्या.
तर आज गेल्या 19 वर्षापासून या माळवटा इथं अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन होत आहे. गेल्या 3 वर्षापासून या धम्म परिषदेचं आयोजन सत्यशील भंतीच्या निधनानंतर मी करत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे लोकांच्या ग्रामीण भागातून प्रतिसाद मिळत आहेत. विद्वान भंतीच्या इथं धम्मदेशना झालेल्या आहेत. कुशीनगरमधून हिंदुवन भंतेजी आलेले आहेत, पुण्यावरून नागोश भंतेजी आले आहेत, धम्मदीप भंतेजी आलेले आहेत. अशा विद्वान भंतेजीच्या धम्मदेशना झालेल्या आहेत आणि ग्रामीण भागातील बऱ्याच उपासक उपासकांचा प्रतिसाद इथं मिळालेला आहे आणि श्रद्धायुक्त चित्तानं यांनी धम्म ग्रहण केलेला आहे. आणि याचा प्रभाव कुठं जे काही महाबोधी मुक्ती आंदोलन चाललेलं आहे तर संपूर्ण देशामध्ये त्यासाठी हा लढा तयार होत आहे आणि सर्व भिक्षू लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होण्याचा आवश्यक आहे. आणि थोडासा का अभाव जाणवलेला आहे की काही बरेचसे भंतीजे त्या मुक्ती आंदोलनामध्ये यामध्ये सहभागी होऊ शकले नाही. तर आम्ही सुद्धा या धम्म परिषदेनंतर या महाबोधी मुक्ती आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी राहू आणि येणाऱ्या 28 तारखेला जो हिंगोलीमध्ये मोर्चा होणार आहे, सर्वच हिंगोली जिल्ह्यातील श्रद्धावान उपासक उपासिकांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी होऊन त्या महाबोधी मुक्ती आंदोलन आहे आणि आपल्याला या ब्राह्मणाच्या तावडीतून आपलं विहार मुक्त करायचं आहे, यासाठी आपल्याला तन मन धनाने आपला वेळ देऊन 28 तारखेच्या मोर्चामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे, एवढंच मी आवाहन करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.